Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांवर फौजदारी कारवाईला स्थगिती द्या, मनसे विद्यार्थी सेनेची मागणी. दहावी बारावीच्या परीक्षा सुरू होत असून जे विद्यार्थी कॉपी करताना आढळून येतील त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश शासनाने निर्गमित केले आहेत. या आदेशास आमचा सक्त विरोध असून आम्ही कॉपी करण्याचे समर्थन करत नाही, परंतु या वयात कोणाकडून कळत नकळत चूक घडल्यास त्याच्यावर फौजदारी कारवाई करून त्यांचे आयुष्य बर्बाद करण्याचे काम जे आपल्या शासनातर्फे हाती घेतले आहे त्याला आमचा तीव्र विरोध आहे, असे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे सांगण्यात आले. आज या वयातील मुलं-मुली हे भारताचे भविष्य मानले जातात आणि त्यांच्यावर या वयात कळत नकळत झालेल्या चुकीमुळे फौजदारी कारवाई झाल्यास त्यांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. चुकीच्या गोष्टीला शिक्षा मिळणे गरजेचे असते, परंतु ती चूक सुधारण्याची संधी न देता अशा प्रकारे भवितव्य अंधारात घालण्याचा आदेश हा निश्चितच अन्यायकारक आहे. त्यामुळे आपणास या निवेदनाद्वारे कळविण्यात येते की शासनाने कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर फौजदारी कारवाई करण्याचा आदेश हा त्वरित रद्द करावा. या आशयाचे निवेदन आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांच्या वतीने जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून शालेय शिक्षण मंत्री दादा दगडूजी भुसे यांना देण्यात आले. या प्रसंगी मनसे शहर अध्यक्ष अमित भाऊ बदनोरे, प्रथमेश पाटील, तुषार काटपेलवार, साईराम कवडे, साहिल जतकर, अभिषेक तरेकर, भरत राठोड, रोशन गवई, वासुदेवराव विधाते, विजय राऊत यांच्यासह बहुसंख्येने पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
शासनाने एक नवीन जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये दहावी आणि बारावी चे जे आता बोर्डाची एक्झाम होणार आहे, त्या एक्झाममध्ये जर कोणी विद्यार्थी कॉपी करताना सापडला तर त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहे. या आदेशामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जीवन हे बर्बाद होण्याच्या मार्गावर लागलेलं आहे. कदाचित एखादा विद्यार्थी चुकीने त्याच्याजवळ कॉपी सापडली आणि त्याच्यामुळे जर समजा त्याचा नाहक बळी याच्यात जाऊ शकतो. आमची राज्य शासनाला अशी विनंती आहे की हा निर्णय मागे घेऊन विद्यार्थ्याला एक वर्षाची एक वर्षासाठी परीक्षा न देणे, हा असा काहीतरी एक शैक्षणिक शिक्षा त्याला देण्यात यावी. अशी फौजदारी जर कारवाई विद्यार्थ्यावर झाली तर त्याचं आयुष्य हे बर्बाद होल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही आज जिल्हाधिकारी यांच्यामार्फत दादासाहेब भुसे यांना, शालेय शिक्षण मंत्री यांना हे निवेदन देत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.